मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो ओंकार ग्राफिक डिझायनर. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे भावनो स्वागत करतो. आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकला झालेला आहे तुम्हाला समजलं असेल. आज आपण कडक अशी लग्नपत्रिका डिझाईन केलेली आहे. फुल टू एडिटेबल अशी पी एल पी फाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड केली आहे. पिक्सल लॅबमध्ये आजची डिझाईन असणार आहे भावनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण करा. व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा, त्यामध्ये व्हिडिओमध्ये पासवर्ड असणार आहे, पासवर्ड टाकून फाईल तुम्हाला भेटून जाणार आहे पी एल पी फाईल. त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण करा. ओके, तर म्हणून आजची जी लग्नपत्रिका आहे ती बघू शकता एकदम कडक आणि पूर्ण क्रिएटिव्ह डिझाईन आपण केलेली आहे. पूर्ण एडिटेबल फॉन्टसह सर्व तुम्हाला मी पूर्ण माहिती प्रोव्हाइड करणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण करा. ओके, चला भेटू म्हणून. आता बघू शकता पुढचे जे काय असणार आहे ते जसं सा-, सांगून देतो तुम्हाला. इथे इमेज साईज बघू शकता, इमेज साईज आपण बघू शकता काय ठेवलेली आहे. हाईट असते ती भावनो बाराशे ऐंशी पिक्सल ठेवलेली आहे आणि विड्थ असणार आहे टेन एट्टी थ्री दिसत असेल तुम्हाला. ओके, टेन एट्टी थ्री आपण जे काही साईज ठेवलेली आहे. हे आहे भावनो लँड्स, तुम्हाला दिसत असेल पोर्ट्रेटची साईज आहे तुम्हाला दिसते. ओके, त्याच्यानंतर आता आपण जे जे मटेरियल ॲड केलेलं आहे ते सर्व मी तुम्हाला या पी एल पी फाईलमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. व्हिडिओमध्ये पासवर्ड असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ मी बोलून सांगत असतो भाऊ, परत एकदा सांगतोय. बरेच जण विचार करतात भाऊ एकदाही पासवर्ड दिसला नाही, तर भाऊनो पासवर्ड हा बोलून सांगितलेला असतो म्हणून तुम्हाला दिसेल कसा, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. ओके, तर हा भावांनो बॅकग्राऊंड तुम्हाला दिसत असेल बघू शकता. हा जो बॅकग्राऊंड आहे तो आपण काय केलेला आहे, पिंटरेस्ट व पिंटरेस्ट नावाचं ॲप्लिकेशन आहे किंवा साईट दोन्ही पण म्हणू शकता तुम्ही. ओके, जिथून मी बॅकग्राऊंड डाउनलोड करत असतो तिथूनच हा मी बॅकग्राऊंड घेतलेला आहे. मी सिम्पल सर्च केलेला आहे येल्लो बॅकग्राऊंड ग्रेडियंटमध्ये. ओके, तर येल्लो बॅकग्राऊंडमध्ये सर्च केल्याच्यानंतर माझ्यासमोर हा असा बॅकग्राऊंड आलेला आहे, तो मी यामध्ये यामध्ये डिझाईन केलेला आहे. बघू शकता बॅकग्राऊंडला यूज केलेला आहे. बघू शकता तुम्हाला दिसत असेल पूर्ण क्रिएटिव्ह आणि एकदम कसा उठून दिसतोय, जेणेकरून जे काही सर्व आपण त्याच्यावरती ॲड केलेले फॉन्ट आहेत ते पण आपण त्याच्याशी रिलेटेड म्हणजे एकदम क्रिएटिव्ह दिसेल अशी आपण डिझाईन केलेली आहे. ओके, जास्त व्हिडिओ आपल्याला मोठा करायचा नाही आहे, पण जे काय आहे ते सर्व तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करतोय, लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही म्हणाल भाऊ तू व्हिडिओ बनवतोय बनवतोय पण आम्हाला काय फक्त पासवर्डशी मतलब आहे, म्हणजे डिझाईन तर काही बघत नाहीत ते मला माहिती आहे, फक्त तुम्हाला पासवर्ड पाहिजे असतो म्हणजे data P L P file घेण्यासाठी. ओके, त्यासाठी व्हिडिओ स्किप करून बघत असतात, नंतर मग कमेंट करतात की भाऊ पासवर्ड दिसत नाही. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता दोन नंबरला आपण काय केलेलं आहे, हे तुम्हाला मी शेप्स प्रोव्हाइड केलेले आहेत. जाऊन तुम्ही आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ तीन चार डे आधी आलेले आहेत, लक्षात ठेवा. ओके, थर्टी टू तर व्हिडिओ काय जे आलेले आहेत ते पाहून ते तुम्हाला माहीत असेल शेपवरती, तर जाऊन नक्की पाहून घ्या. त्याच्यामध्ये मी सर्व तुम्हाला टेन प्लस असे बरेच सारे जे काही शेप्स मी क्रिएट केलेले आहेत ते सर्व मी तुम्हाला त्यामध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत. नक्की ते जाऊन तुम्ही चेक करा, तुम्हाला सर्व भेटून जातील, पूर्ण फ्री प्रोव्हाइडेड आहेत. त्यासाठी काही व्हिडिओमध्ये जे काय असेल ते नक्की तुम्ही बघून घ्या, कसे क्रिएट केलेले आहेत ते पण सांगितलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर त्याचपैकी आपण हा काय केला एक शेप घेतलेला आहे. आता कोणता नंबर असेल तो सांगू शकत नाही, कोणता तरी एक आहे तो बघू शकता तुम्ही. ओके, तरी तो तुम्ही याच्यामध्ये ॲड करा. ॲड केल्याच्यानंतर खाली आपण त्याला काय केलेलं आहे, इरेज मारलेला आहे. इरेज तुम्हाला आता माहीत असेल कसं मारतो आपण. इरेज आपण जे मारतो ते फोटोपियामध्ये मारतो, कारण की पिक्स पिक्सल लॅबवाल्यांनी तुम्हाला माहीत असेल कडक पिक्सल लॅब डिझाईन केलेलं आहे, पण त्यामध्ये जो इरेजचा प्रॉब्लेम आहे तो त्यांनी दिलेला नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आपण काय करत असतो, फोटोपियामधून इरेज मारतो. फोटोपिया म्हणजे फोटोशॉपचंच एक व्हर्जन आहे, लक्षात ठेवा, पण ते मोबाईल यूजमध्ये होतं, लक्षात म्हणजे मोबाईलमध्ये यूज होतं त्याचं.
त्याच्यानंतर वरती क्रिएटिव्ह बघू शकता आपण, खाली एक लाईन ठेवलेली आहे, तुम्हाला दिसत असेल गोल्डन कलरची बॉटमला. हा जो पार्ट आहे तो बॉटम आहे, लक्षात ठेवा. बॉटम म्हणजे एकदम खालची बाजू, टॉप म्हणजे एकदम टॉपला म्हणजे वरती. ओके, लेफ्ट साईड राईट वगैरे जे काय असेल ते दिसेल. त्याच्यानंतर आता डायरेक्ट आपण सुरुवात, जो काय मटेरियल असणार आहे ते आपण याच्यामध्ये कं जो आपला कंटेंट असणार आहे तो ह्या शेप्समध्ये क्रिएट करणार आहे, लक्षात ठेवा. त्या हिशोबाने आपण काय केलेलं आहे, तुमची माहिती आता जर तुम्हाला ऑर्डर वगैरे आली तर तुम्ही याच्यामध्ये काय करणार आहे, तुमची माहिती जास्त असू शकते, त्यासाठी मग तुम्ही याला याला थोडंसं इन्क्रीज म्हणजे लेफ्ट साईडला थोडं वाढून किंवा राईट साईडला दाबून वगैरे तुम्ही करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे काय असणार आहे, मी नाव सिम्पल याच्यामध्ये नाव लिहून ठेवले आहे, जे की जसं मला कोड काढायचे आहेत, मी तुम्हाला जर कोड पाहिजे असेल तर ऑलरेडी व्हिडिओ आलेला आहे इन्फिनिटी, त्याच्यामध्ये मी सर्व तुम्हाला कोड वगैरे जे काय असेल ते सर्व सांगितले आहेत, कशा रीतीने कोणत्या टेक्स्टवरती कोड आहे, को काय दाख टा काय टाकल्याच्या नंतर तुम्हाला काय भेटेल. ओके, म्हणजे कोणते अक्षर दाबल्याच्या नंतर काय येईल ते सर्व तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. प्लस तुम्हाला फॉन्टसुद्धा मी प्रोव्हाइड केले आहे, त्यासाठी व्हिडिओ आलेला आहे तो पाहून घ्या. ओके, त्याच्यानंतर हे फॉन्ट आपण काय सिम्पल कॉपी करून ठेवलेले आहेत, त्यांना काय करायचे हाईड करा आणि त्याच्यानंतर जे असणार आहे ते आपण इथे ऑन केले. बघू शकता कोमल आणि सारस. ओके, हे जे तुम्हाला नावं दिसत आहेत, इन्फिनिटी नऊ नंबरचा फॉन्ट आहे, क्रिएटिव्ह असा डिझाईन आपण करत असतो या फॉन्टमध्ये, लक्षात ठेवा. ओके, तर जो फॉन्ट आहे तो ज्या फॉन्टला आपण काय केलेलं आहे, सिम्पल टेक्चर मारलेलं आहे. आता टेक्चरचा तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल बरेच जणांना, मला माहीत आहे. ओके, त्यासाठी पण मी व्हिडिओ आहे याच्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेन करतो. ओके, तर तुम्हाला जो टेक्चरचा जो प्रॉब्लेम येतो ना त्याला काय करायचं, तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकता तुमचं व्हर्जन आणि माझ्या जवळचं व्हर्जन त्यामध्ये फरक असेल ना, त्यामुळे टेक्चर येतो, लक्षात ठेवा. इथे बघू शकता मी काय केलेलं आहे, याला टेक्चर मारलेला रेड कलरचा, तो टेक्चर तुम्हाला इथे दिसत असेल, बघू शकता इथे मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. त्याला सिम्पल पी एन जीमध्ये सेव्ह मारा आणि त्याच्यानंतर कोणत्याही टेक्स्टला तुम्ही मारून घ्या. मी तुम्हाला वरती बघू शकता हे तुम्हाला दोन एक आणि दोन इथे लेअरवरती क्लिक करतोय, बघू शकता त्याच्यामध्ये जे आहेत ते सर्व तुम्हाला मी विदाऊट म्हणजे जसं ऑन करून दाखवतो. ओके, इथे बघू शकता इथे लॉक आहेत. ओके, ते जे लॉक काढतो इथे दिसत. ओके, तर हे जे असणार सारस आणि हे जे नाव आहे त्याला आपण काय केलेलं आहे, टेक्स्ट टेक्चर जो आहे तो अप्लाय केलेला नाही आहे, असं प्लेन आहे ते टेक्स्ट. ओके, त्यांना हाईड करून ठेवलेलं आहे, तेच मी तुम्हाला प्रोव्हाइड केले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव चेंज करून त्याच्यामध्ये ॲड करू शकता व टेक्चर त्यांना अप्लाय करू शकता जर ग्लिचसारखा प्रॉब्लेम आला तर. ओके, लक्षात ठेवा, तुम्हाला माहीत असेल, परत विचारू नका की भाऊ असं येतं आहे म्हणून. बरेच जण मला कमेंट करतात व्हॉट्सअपला, ओके भाऊ आमच्या टेक्स्टला असा प्रॉब्लेम येतो आहे, त्यासाठी व्हिडिओमध्ये सॉल्युशन आहे, लक्षात ठेवा, व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, त्याच्यानंतर खाली बघू शकता टेक्स्ट आहे, तुम्हाला दिसत असेल. ओके, फोर्टी फोर. त्याच्यानंतर खाली तुम्हाला टेक्स्ट दिसतील एकदम ॲडेटेबल, जे की जसं की नवरदेवांचे जे आईवडिलांचे जे नाव असेल तुम्हाला दिसत असेल ते आपण याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. फॉन्ट आहे पोपनिस नावाचा फॉन्ट आहे, मराठी कडक असा देवनागरी फॉन्ट, ज्याच्यामध्ये क्रिएटिव्ह ऑलरेडी आपण ओल्ड डिझाईनमध्ये करत असतो. इथे कन्सेप्टसाठी भावना इथं फोटो ॲड केलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तुम्हाला ऑर्डर आली तुम्ही याच्यामध्ये चेंज करा फोटो. ओके, सर्व ॲडेटेबल क्रिएटिव्ह डिझाईन आहेत, लक्षात ठेवा. आपल्या चॅनलवरती नक्कीच तुम्हाला भेटून जातील. ओके, त्याच्यानंतर इथे पुढे बघू शकता जी की गणपती बाप्पांची आता सुरुवात करणारे आपण टेक्स्टला, म्हणजे जी आपली जी वेडिंगची व्हिडिओ असणार आहे त्याला. ओके, गणपती बाप्पांचा फोटो ॲड केलेला आहे, त्याच्याखाली शॅडो बघू शकता आपण कशा पद्धतीने ॲड केलेला आहे. हे तुम्हाला एवढं डीपमध्ये कोणीच सांगणार नाही. आपल्या चॅनलवरती सर्व तुम्हाला पूर्ण ए टू झेड माहिती डिझाईनबद्दल तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते भावनो. त्यासाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. ओके, तर इथे बघू शकता सारस आणि कोमल. ओके, त्यांचे जे टेक्स्ट आहे इन्फिनिटी नऊ नंबर, त्यांच्या खाली आईवडिलांची नावं तुम्हाला दिसेल. क्रिएटिव्हिटीसाठी आपण काही पी एन जी याच्यामध्ये ॲड केले आहेत. त्याच्यानंतर यांचा शुभविवाह सोहळा तुम्हाला दिसतंय, बघू शकता, झूम करून दाखवतो. ओके, यांचा शुभविवाह सोहळा हे जे काय असणार आहे डेट वगैरे थोडी झालेली आहे भावनो, ओल्ड लक्षात ठेवा, तुम्ही त्यामध्ये चेंजेस वगैरे करू शकता, कारण की अजून सीझन आलेला नाही आहे. म्हणजे जसं की रनिंगमध्ये आहे, तुम्ही त्याच्यामध्ये जर ऑर्डर वगैरे आली तुम्ही नक्कीच त्याच्यामध्ये डिझाईन करू शकता. ओके, खाली बघू शकता हळदी समारंभ जे काय असेल ते, परत इथे विवाहस्थळ वगैरे तुम्हाला दिसेल, क्रिस्टल लॉन्स वगैरे जे काय सौदागर पुणे, हे जे फॉन्ट आहेत ते सर्व फॉन्ट आहेत, मराठी फॉन्ट, कोणत्याही युनिकोडची गरज जिथे लागेल इथे बघू शकता आपण आ म्हणजे जसं की त्यांचे जे काही नाव असणार आहेत ते आपण इथे वरती लिहिले आहे, दिसत असेल जाधव व मोरे. ओके, तसंच खाली अजून आहेत इथे बघू शकता निमंत्रक, जसं की ससने निमंत्रण वगैरे जे असेल क्रिएटिव्हिटीसाठी ते बघू शकता, जे वाद्य वगैरे आहेत त्यांचे आपण इथे काय केलेले आहेत पी एन जी जसे असते ते आपण याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. का भावून तुम्हाला मी सर्व समजावून सांगतो, लक्षात ठेवा, कोणी पण राग मानू नका. जे आहे ते आपल्या डिझाईनमध्ये जे जे अपलोड केलेलं असतं त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करत असतो. त्यासाठी व्हिडिओला नक्कीच लाईक करा, स्किप करू नका, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला भेटणार नाही, म्हणजे पासवर्ड भेटणार नाही व्हिडिओमध्ये. ओके, तर इथे बघू शकता हा टेक्स्चर तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. ओके, एकदम कडकमध्ये ट्वेंटी फोर. ओके, तुम्हाला दिसतं इथं कडक असा टेक्स्चर, हा जो टेक्स्चर आहे तो तुम्हाला सेव्ह करायचा आहे पी एन जीमध्ये. सेव्ह केल्याच्यानंतर कोणत्याही फॉन्टला इथे वरती तुम्हाला दोन एक्स्ट्रा फॉन्ट दिलेले आहेत, त्यांना मी हाईड करून ठेवतो. ते जर तुम्हाला ग्लिचसारखा प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला त्यामध्ये सेट करायचे आहेत. ओके, चला भेटू भावनो पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. नवीन अशा न रोज रोज नवीन अशा अपडेट तुम्हाला मी घेऊन येत असतो, म्हणजे डिझाईनच्या रिलेटेड. ओके, चला भेटू भावनो पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.